नमस्कार. ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 24 जून 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला 2-3 गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत तुम्हाला माहिती द्यायची आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे आणि जर तुम्ही ते अजूनपर्यंत डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर कृपया आजच करा. याचं कारण शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध झाल्या आहेत. तुम्हाला जर शेअर मार्केट मराठीचं हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जी सगळ्यात पहिली कमेंट असते, पिन कमेंट, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या दोन्हीही व्हर्जनची लिंक उपलब्ध होईल. तुमचा मोबाईल ज्या पद्धतीचा असेल त्या पद्धतीचं ॲप तुम्ही त्याच्यामध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशनबद्दल समजून घेऊया. तर आज आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अतिशय उत्तम असं लाईव्ह मार्केट सेशन झालं. ज्यांनी ज्यांनी अटेंड केलं असेल त्यांना बऱ्याच गोष्टी त्यातनं शिकायला मिळाल्या असतील. आजचं सेशन हे सर्वांसाठी होतं. उद्या अर्थात मंगळवार दिनांक 24 जून 2025 रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असणार आहे. तर त्यामुळे त्याच सदस्यांना त्यांच्या त्यांच्या ग्रुपवर त्या सेशनची लिंक उपलब्ध होईल. आणि बुधवारचं जे सेशन असणार आहे 25 जून 2025चं हे सर्वांसाठी उपलब्ध असणार आहे. म्हणजे आता तुम्हाला फॉर्मॅट लक्षात आला असेल की पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी रोजच लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि इतर सर्वांसाठी एक दिवस आड ही सेशन्स असतात. तर ह्या पद्धतीनं हे लाईव्ह मार्केट सेशन सकाळी 9 वाजता चालू होतं आणि 10:30 वाजेपर्यंत असतं. तर आजच्या सेशनमध्ये सांगितलेल्या सर्व गोष्टी घडलेल्या तुम्हाला अनुभव आला असेल आणि ज्यांना ज्यांना हे अनुभव येतात ना त्यांनी कृपया थोडासा वेळ काढा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करा की आज खरोखर चांगलं सेशन झालं, मला त्याचा फायदा झाला, किंवा जसं सांगितलं होतं तसंच विश्लेषणामध्ये जसं सांगितलं होतं तसंच मार्केटची मुवमेंट झाली. काय असतं, मी सर्व गोष्टी सांगतच असतो, पण जेव्हा तुमच्याकडून त्या पद्धतीनं त्याचा प्रतिसाद येतो त्यानंतर इतरांना सुद्धा म्हणजे जे नवीन सदस्य असणार आहेत त्यांचा कॉन्फिडन्स वाढायला त्याच्यामध्ये मदत होते. ओके, तर ह्या गोष्टी जे सदस्य जुने आहेत, जे नियमित हे सर्व बघतायत त्यांनी आवर्जून ह्या कमेंट थोडासा वेळ काढा, कारण एवढ्या सर्व गोष्टी आपण ज्यावेळेला सर्वांसाठी देतोय तर तुमची थोडीशी जबाबदारी असते की तुम्ही त्याचा थोडासा आपला वाटा उचलावा आणि एक छोटीशी कमेंट लिहावी. फार मोठी कमेंट लिहा असं माझं म्हणणं नाही आहे, पण एक छोटीशी तरी कमेंट त्याच्या खाली अवश्य शेअर करावी आणि व्हिडिओला लाईक तर अवश्य केलं पाहिजे. तर हे झालं लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आपण नवीन कोर्स आणि नवीन सर्व्हिस लॉन्च केली आहे, त्याची अगदी थोडक्यात माहिती घेऊया. शेअर मार्केट मराठीचा जो मेगा कोर्स आहे, ज्याचं नामकरण आता आपण आत्मा कोर्स असं केलंय, ज्यामध्ये आपण मार्केटचं विश्लेषण, ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार गोष्टींच्या, चार शास्त्रांच्या साहाय्यानं करतो. आणि तुम्ही आता बघत असाल आजच्या सेशनमध्ये मी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, मार्केट त्या त्या पद्धतीनं तिथं जाताना आपल्याला दिसलं. अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवायची की कितीही काही केलं तरी 100% मार्केटचं काही आपण करेक्ट अनालिसिस करू शकत नाही, पण 90-95% जरी आपल्याला करता आलं तरी ती खूप मोठा आकडा आहे. एवढं विश्लेषण 99% लोकांना करता येत नाही आणि आपण ते करू शकत असू तर आपण जे 5% किंवा 10% लोक प्रॉफिट बनवतात त्यामध्ये आपण जाऊ शकतो. आणि नुसतं हा जो कोर्स आहे हा कोर्स केवळ रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन इतक्याच पुरता मर्यादित नाही आहे, त्याच्यामध्ये असंख्य इतर गोष्टी आहेत ज्याच्यामुळे काय होऊ शकतं की तुम्हाला मार्केटला डिकोड करणं, म्हणजे मार्केटमध्ये कधी रिव्हर्सल येणार, कधी टॉप बनणार, कधी बॉटम बनणार, कोणत्या वेळेला काय होणार, ह्यातल्या बऱ्याच गोष्टी तुम्ही आधीच त्याचं विश्लेषण करू शकता. त्याचे अनुभव तुम्ही रोजच्या रोज घेताय. आजच्या दिवशी जसं सांगितलं होतं त्या वेळांना सुद्धा काय काय झालं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे सर्व डिटेलमध्ये शिकवणारा असा हा मेगा कोर्स आहे. या कोर्सला ॲडमिशन सुरू झालेले आहेत. तुमच्या तुमच्या ग्रुपमध्ये माहिती दिलेलीच आहे, त्यासोबत ॲपमध्ये सुद्धा डायरेक्टली जाऊन तुम्ही तो कोर्स घेऊ शकता. पहिल्या बॅचला खूप साऱ्या ऑफर दिलेल्या आहेत. त्या ऑफर संपल्यानंतर, मागच्या वेळेला असंच होतं, ॲप लॉन्च ऑफर होती, संपल्यानंतर अनेक जण आले, ऑफर संपल्यानंतर काही उपयोग नसतो, त्यानंतर कोर्सच्या फीज रिवाईज होतात, त्याच्या ऑफर्स बाकीच्या एक्स्ट्रा दिलेल्या असतात त्या संपून जातात. तर त्यामुळे जोपर्यंत ऑफर चालू आहे तोपर्यंत त्याचा नक्की लाभ घ्या. त्याच पद्धतीनं इंडेक्समधले रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन ही पेड सर्व्हिस आता तुम्ही घेऊ शकता. ॲपमध्ये त्याचा ऑप्शन उपलब्ध आहे आणि सध्या ही पण नवीनच लॉन्च झालेली असल्यामुळे याच्या किमतीमध्ये खूप मोठा डिस्काउंट दिलेला आहे आणि ह्याच्या किमती लवकरच वाढणार आहेत, कारण ह्याची किंमत, ओरिजिनल जी किंमत आहे ती सुद्धा इतकी कमी ठेवली आहे की तुम्ही एका ट्रेडमध्ये एका दिवसातच ते सगळी किंमत वसूल करू शकता आणि पूर्ण महिनाभर ती सर्व्हिस वापरू शकता. तर अशा पद्धतीनं ही सर्व्हिस आहे, तर ती सर्व्हिसचा लाभ सुद्धा तुम्ही अवश्य घेऊ शकता. तर हे झालं नवीन कोर्स आणि सर्व्हिस विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज गॅप डाऊन ओपन झालं, बरोबर. गॅप डाऊन ओपन झाल्यावर मी जसं म्हटलं होतं की थोडंसं बाउन्स येईल आणि थोडंसं खाली पण जाऊ शकतं, पण मी इथे असं सांगितलं होतं की हे खाली जात असताना मी काही ह्याच्यामध्ये ट्रेड करणार नाहीये, बरोबर. अर्थात आपल्याला हे सुद्धा समजू शकतं की हे किती खाली जाईल. माझं त्या लाईव्ह सेशनमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल, आणि अर्थात ते मी तसं का सांगितलं त्याचंही स्पष्टीकरण सांगतो, कारण लाईव्ह सेशन अटेंड करणाऱ्यांमध्ये अगदी ज्याला कमीत कमी अनुभव आहे अशापासून खूप अनुभव असणारे असे सर्व प्रकारचे त्याच्यामध्ये सदस्य भाग घेतात. तर त्यामुळे मी इथे, कारण इथे रिव्हर्सल येणार होतं हे मला माहीत होतं आणि मी सांगत होतो की एक बाउन्स आला पाहिजे आणि तो बाउन्स कुठपर्यंत येईल हे पण सांगितलं होतं. शेवटी शेवटी तर मी हे पण सांगितलं होतं की हे कुठपासून रिव्हर्सल येणार, बरोबर. 24,800च्या आसपास सपोर्ट घेऊन इथनं बाउन्स येऊ शकतो हे देखील मी सांगितलेलं होतं. आणि हा जो बाउन्स येईल तो कुठपर्यंत जाईल तर हे पण सांगितलं होतं की हा जो आपल्याला इथे गॅप भरलेली दिसली आहे, ही गॅप जी बनली आहे ही गॅप भरायला आपल्याला किंमत वर जाऊ शकते. आणि मी हे पण सांगितलं होतं कदाचित काय होईल, वर जात असताना इथे एखाद्या वेळेला असं होईल की ती गॅप भरायच्या आधीच थोडंसं सेलिंग येईल, तिथे आपल्याला फसायचं नाहीये, कारण त्यानंतर पुन्हा वर जाऊन आपण ही गॅप भरायला येऊ शकतो, हे देखील सांगितलेलं होतं. तुम्ही जर बारकाईनं ते आजचं लाईव्ह सेशन बघितलं नसेल तर कृपया त्याचं रेकॉर्डिंग परत एकदा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फास्ट फॉरवर्ड करून बघितलं तरी चालेल, बरोबर त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये हे मुवमेंट झाली, म्हणजे सेलिंग झालं, त्यानंतर बाउन्स आला आणि इथून परत खाली जाऊ शकतं, कारण मी सांगतानाच सांगितलं होतं आता एक सिस्टमॅटिक सेलिंग निफ्टीमध्ये येणार आहे. आणि ज्या पद्धतीनं ही तेजी झाली आहे त्यानंतर हे सेलिंग आलंय, परत एक बाउन्स येईल आणि त्यानंतर तो आपल्याला खाली घेऊन जाऊ शकतो. हा हाय मोडणार नाही, एम पॅटर्न बनेल आणि हा एम पॅटर्न बनल्यानंतर आपल्याला एक मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. तर हे मी आज सकाळपासूनच तुम्हाला सांगत होतो आणि ह्याच्यासाठी मागची कितीतरी उदाहरणं दिली. आता जो आत्मा कोर्स आहे त्याच्यामध्ये ज्या कन्सेप्ट मी शिकवणार आहे त्यामध्ये हे आपल्याला समजतं की इथेच टॉप कसा बनणार, इथेच एम पॅटर्न कसा बनेल. मी इतक्या कॉन्फिडन्सली कसं सांगितलं की इथेच एम पॅटर्न बनणार, आता हा टॉप का नाही बनला, बरोबर. मी इथे का नाही सांगितलं की एम पॅटर्न बनणार, हा टॉप बनल्यावरच का सांगितलं मी एम पॅटर्न बनणार. तर तो जो कोर्स आहे हा काही केवळ रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनसाठी नाही आहे, त्याच्यामध्ये अशा खूप साऱ्या कन्सेप्ट आहेत ज्या तुम्हाला एकदा शिकल्यानंतर आणि अगदी सोप्या पद्धतीनं शिकवलेल्या आहेत की ज्या तुम्ही एकदा शिकलात की तुम्हाला लाईफ टाईमसाठी मार्केटमध्ये विश्लेषण करता येणार, जे विश्लेषण 90% ते 95% ॲक्युरसी त्याची येऊ शकते. अर्थात थोडीशी प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे, असं नाही आहे की नुसता एक व्हिडिओ बघितला आणि मार्केट शिकलात. तर ते जो संपूर्ण कोर्स आहे त्यामधल्या सगळ्या कन्सेप्ट जेव्हा तुम्ही लक्षात घ्याल, आणि कुणीही करू शकतं, म्हणजे अगदी आठवीतल्या मुलापासून 80 वर्षाच्या एखाद्या सिनियर सिटीजनपर्यंत प्रत्येकाला सहजपणे समजून करता येण्यासारखा असा तो कोर्स आहे. आता त्याचं जास्त मार्केटिंग करत नाही, आपण पुढे जाऊया. उद्या काय होऊ शकतं, उद्या काय होऊ शकतं, ऑलरेडी सांगितलेलं आहे की हा एम पॅटर्न बनेल. म्हणजे एम पॅटर्न बनण्यासाठी किमान इथपर्यंत तरी खाली यायला पाहिजे, तर ते तिथपर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यानंतर इथून जर खाली गेलं तर आणखीन खाली येण्याची शक्यता आहे. पण आता ह्याच्यामध्ये होतं काय की कधी कधी उद्या थोडंसं गॅप अप ओपन होऊन पुन्हा एकदा इथे जाऊ शकतं आणि परत येऊ शकतं, आपल्याला सांगता येत नाही. कारण ह्या एरिया जो आहे ना, हा एरिया जो मी तुम्हाला इथे दाखवला होता, ह्या एरियामध्ये एकदा दोनदा रिव्हिजिट पण होऊ शकते. अर्थात उद्या जर गॅप डाऊन ओपन झालं, ज्याची शक्यता थोडीशी जास्त आहे, तर मात्र काय होईल, गॅप डाऊन ओपनिंग नंतर आपल्याला वेगानं खाली येताना किंमत बघायला मिळू शकते. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. येताना किंमत ह्याच दिशेनं खाली येणार, ह्या आसपास आपण पहिलं टार्गेट ठेवू शकतो. ह्याच्या खाली ब्रेक झाल्यानंतर आणखीन टार्गेट आपल्याला ठेवता येतील. तर माझ्या मते निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट आज झाली आणि उद्या कशी होऊ शकते हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. आता आपण काय करूया, बँक निफ्टीमध्ये जाऊया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की इथे एम पॅटर्न बनू शकतो. ही जी लेवल आहे आणि ही जी लेवल आहे या दोन लेवल पर्यंत तरी किमान आलं पाहिजे. ह्या दोन ही जी गॅप बनली आहे ही गॅप भरायला किंमत आली पाहिजे. बरोबर बघा, ती गॅप भरली आणि किंमत खाली जायला लागली, बरोबर. आता जर खरोखर खाली गेली तर काय होईल, ही तेजी झाली, ही त्यानंतर प्रॉफिट बुकिंग आलं, परत एक तेजीचा अटेम्प्ट झाला आणि परत खाली जायला लागलं, तर हा एम पॅटर्न बनेल. आणि हा एम पॅटर्न जर खरोखरच बनला आणि ह्याच्या खाली खरोखरच टिकायला लागलं तर आपल्याला एक मोठं सेलिंग इथनं खाली बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारची आपल्याला मुवमेंट इथे दिसायला लागली आहे आणि ते होऊ शकते असं आता वाटायला लागलंय, बरोबर. जसं विश्लेषण केलं होतं त्याच पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये सुद्धा मुवमेंट होताना दिसतेय. तर आपल्याला काय होईल, उद्या ओपनिंग कुठे होतंय, उद्याचं सेशन फक्त पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी आहे, तर त्यांना लाईव्ह सेशनमध्ये सुद्धा मी सांगेन की कशा प्रकारे मुवमेंट होण्याची शक्यता आहे. अर्थात अंदाज काही 100% वेळा बरोबर येतातच असं नाही, पण 90-95% वेळा येतात असा तुम्ही सुद्धा सर्वांनी अनुभव घेतलेला आहे. ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतला आहे त्यांनी नक्की कमेंट करा, म्हणजे आपल्याला काय होईल, जे नवीन सदस्य असतात त्यांचा कॉन्फिडन्स वाढू शकेल. हे झालं बँक निफ्टी विषयी. आता आपण पटकन पुढे जाऊया आणि सेन्सेक्स विषयी चेक करूया. तर सेन्सेक्समध्ये सुद्धा सेम सांगितलं होतं, सेन्सेक्समध्ये पण हेच सांगितलं होतं की ह्या लेवलच्या वर जायला पाहिजे आणि ह्या लेवलच्या आतमध्ये असं इथनं इथपर्यंत आलं कुठेतरी. मी हेही सांगितलं होतं की असं पूर्ण वर नाही गेलं तरी चालेल. कधी कधी काय होतं, पूर्ण वर जातं, रिव्हर्सल येतं, जसं आपल्याला बँक निफ्टीमध्ये झालंय, बरोबर. कधी कधी काय होतं, ह्या लेवलच्या वर जाऊन रिव्हर्सल येतं, असं सुद्धा होतं. पण हा हाय ब्रेक होता नाही, इथे एम पॅटर्न जर चांगला बनला पाहिजे तर ह्या हायच्या वर जाता नाही आणि जर खाली यायला लागलं तर आपल्याला सेलिंग येऊ शकतं. रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनची सर्व्हिस ज्यांनी ज्यांनी घेतली आहे त्यांना ऑलरेडी रिव्हर्सल झोनही देऊन झाले, टार्गेट झोनही देऊन झालेत, काय होऊ शकतं, कुठे होऊ शकतं, त्यानुसार ते त्यांच्यावर पुढे विश्लेषण करू शकतात. मला असं वाटतंय की जर समजा उद्या फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर आपल्याला ह्या दिशेनं वाटचाल होऊ शकते आणि इथून ब्रेक झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला ब्रेकआउट येईल आणि तो ब्रेकआउट झाल्यानंतर एक मोठी मुवमेंट खालच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं तिन्ही इंडेक्समध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण आणखीन एक गोष्ट बघणार आहोत, ती म्हणजे आज मी ॲस्ट्रोनुसार तुम्हाला 3 लेवल दिलेल्या होत्या. पहिली लेवल होती 10:30ची. तुम्ही इथे बघू शकता की 10:15 10 ते 10:15 ह्या दरम्यानच आपल्याला इथे काय झालं, लो बनला. 10:30ची लेवल दिली होती आणि मी लेवल देताना लाईव्ह मार्केट सेशनमध्ये सुद्धा सांगितलं होतं, बऱ्याच वेळेला 5, 10, 15 मिनिटाचाच फरक पडतो, खूप जास्त म्हणजे अर्ध्या तासाचा फरक पडू शकतो. तुम्ही इथे बघू शकता की अर्ध्या तासाच्या आतलाच फरक पडला. 10च्या दरम्यान 10 ते 10:15 हा आपल्याला इथे लो बनला. 10:30ची वेळ दिली होती त्या आसपास लो बनला. त्यानंतर जर तुम्ही बघितलं, त्यानंतर आपण 12ची वेळ दिली होती, ही बरोबर 11:45ची कॅन्डल आहे 12 वाजता, म्हणजे इतकं स्मूथ वर चाललं होतं. आपल्याला इथे एक छोटीशी रेड कॅन्डल बनली, 11:45 ते 12च्या दरम्यान एक रेड कॅन्डल बनली. इथे 12 वाजताच्या आसपास पुन्हा एक लो बनला, परत वर गेलं. आता इथे काय झालं बघा, पुढचा वेळ दिला होता आपण ह्या दरम्यान 1:30 वाजता, 1:30च्या दरम्यान काय झालं बघा, 1:30च्या दरम्यान आपल्याला लाईफ टाईम हाय तिथं बनलाय, नंतर बनला तो पण त्याच्या आसपास बनला, इथे स्विंग हाय बनल्यासारखा झाला आणि मग आपल्याला पुन्हा सेलिंग येते. तर त्यामुळे आपण दिलेल्या तिन्ही वेळांना मार्केटनं अतिशय तंतोतंत फॉलो केलेलं आपल्याला दिसतंय. तर ह्या वेळा सुद्धा कशा काढायच्या ह्या कोर्समध्ये शिकवलं जातं आणि त्यानुसार आपल्याला त्याच्यामध्ये मुवमेंट दिसू शकतात. तर हे झालं कशा पद्धतीनं आपल्याला तिन्ही गोष्टींमध्ये विश्लेषण केलं. मी त्याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन सुद्धा निफ्टीमधले दाखवलेत, जे सर्व्हिसमध्ये आपण पेड सर्व्हिसमध्ये देतो ते तुम्हाला इथे दाखवलेले आहेत की अशा पद्धतीनं आपल्याला दिले जातात. तर हे झालं आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आणि आपण आता काय करूया, म्हणजे जे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत आलेत त्यांना नक्कीच याचा फायदा झाला असेल. मी सांगणार नव्हतो पण तुमच्या लक्षात आलंच असेल की मी तिथे काय दाखवलंय. तर हे झालं आपल्याला इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत आणि जाता जाता जे सदस्य नवीन असतील त्यांच्यासाठी मला काही आपल्या प्लॅटफॉर्मविषयी माहिती सांगायची आहे. तुम्ही जर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे, कारण त्याच्यावर आपण सर्व प्रकारची माहिती शेअर करत असतो. त्याचसोबत आपलं जे ॲप आहे ते सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. तर ह्या दोन्ही गोष्टीच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या दिलेल्या आहेत. व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, ॲप डाउनलोड करा, म्हणजे मग काय होईल, तुम्ही आपल्या परिवारात सामील व्हाल. आता एकदा परिवारात सामील झालं की आपल्या परिवारात शेअर मार्केटचं शिक्षण कशा प्रकारे दिलं जातं, तर ते 3 लेवलमध्ये दिलं जातं. एक आहे FreeCourse, दुसरं आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरं आहे पेड कोर्स. अशा 3 लेवल आहेत आणि ह्या लेवल ठेवण्यामागचं कारण असं आहे की आलेल्या नवीन सदस्याला आधी फ्री कोर्समध्ये बराचसा कंटेंट शिकून घेऊ दे, बरोबर. आजचं सेशन होतं फ्री कोर्सच्या सदस्यांसाठी होतं, कोणताही चार्जेस नव्हता आणि त्याच्यामध्ये खूप चांगली माहिती सांगितली जाते. एक दिवस आड असतं, आठवड्यातनं 3 दिवस असतं. आत्ताचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय दैनंदिन विश्लेषण मालिकेतला, हा व्हिडिओ सुद्धा फ्री कोर्सच्या सदस्यांसाठी असतो. म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी विश्लेषण, एक दिवस आड आपल्याला लाईव्ह मार्केट सेशन, ह्या दोन गोष्टी फ्री कोर्सच्या सदस्यांना असतात. त्याचबरोबर फ्री कोर्सच्या सदस्यांसाठी 3 फ्री कोर्सेस आपण बनवलेले आहेत. पहिला आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. तुम्ही अगदी नवीन असाल, मार्केटचं तुम्हाला काहीही नॉलेज नसेल तर तुम्ही हा स्टार्टर कोर्स करू शकता. त्यानंतर एकदा स्टार्टर कोर्स करून तुम्हाला शेअर मार्केटचं बऱ्यापैकी चांगलं नॉलेज मिळाल्यानंतर तुम्ही त्याचं विश्लेषण करायला टेक्निकल अनालिसिस कोर्सच्या साहाय्यानं शिकू शकता. हा टेक्निकल अनालिसिस कोर्स इतका विस्तृत आहे की मी वारंवार सांगतो की एखाद्या पेड कोर्समध्ये सुद्धा इतकं डिटेलमध्ये शिकवलं जात नाही एवढं या टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये शिकवलेलं आहे. तो कोर्स तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट करू शकता. एकदा तुम्ही मार्केटचं बेसिक शिकलात, मार्केटमध्ये विश्लेषण करायला शिकलात की तुम्हाला वाटणार की मला मार्केटमध्ये ट्रेडर व्हायचं आहे. मग पुढचा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, ज्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी ज्या काय आवश्यक गोष्टी आहेत त्याची माहिती देणारा अतिशय उत्तम असा कोर्स आहे. तर असे 3 फ्री कोर्सेस सुद्धा आपण दिलेले आहेत. तुम्हाला जर ह्या फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज, हे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला फ्री कोर्सची माहिती दिली जाईल. प्रीमियम ग्रुपची माहिती पाहिजे, प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप दोनच शब्दांचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तुम्हाला इथून या नंबरला पाठवून द्या. प्रीमियम ग्रुपची माहिती सुद्धा तुम्हाला दिली जाईल. आता ॲपमधनंच तुम्ही प्रीमियम ग्रुपची 1 वर्षाची मेंबरशिप घेऊ शकता. पेड सर्व्हिस आहे ती घेता येईल. ही फ्री सर्व्हिस आहे, दुसरी आहे ती पेड सर्व्हिस आहे आणि पेड कोर्सेस देखील आहेत आपले, त्याचे ॲडमिशन आता ॲपमध्ये चालू झालेले आहेत. तुम्हाला पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला पेड कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. मी तुम्हाला आत्मा जो कोर्स सांगतोय त्याचं AATMA असं ते मॅथमॅटिकल अनालिसिस असं आहे, तर त्यामुळे त्याच्या एक एक अक्षर घेऊन तो कोर्सचं नाव आत्मा कोर्स असं ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी सुद्धा प्रवेश सुरू झालेत आणि मला आपल्या सर्वांना सांगायला अतिशय आनंद होतोय की खूप चांगला त्याच्यामध्ये प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे ऑफर ज्या आहेत त्या कधीपर्यंत चालू राहतील हे आत्ताच सांगता येणार नाही. लवकरात लवकर त्याच्यामध्ये प्रवेश घ्या. पहिलीच बॅच आहे, खूप चांगल्या ऑफर दिल्या आहेत, अशा ऑफर परत मिळणार नाहीत.
तर हे झालं आजच्या या सेशनविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल नक्कीच लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.